रेल्वे मार्ग दुहेरीकरणामध्ये गोडसेवाडीतील शेतकरी आणि ग्रामस्थांवर रेल्वे प्रशासनाचा अन्याय, रेल रोकोचा दिला इशारा. पुणे मिरज रेल्वे मार्गाचे कोरेगाव तालुक्यात कोरेगाव ते कराड दरम्यान दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाचे काम सुरू आहे. यामध्ये रेल्वे प्रशासन आणि ठेकेदारांकडून गोडसेवाडी गावातील ग्रामस्थांसह शेतकऱ्यांवर अन्याय केला जात आहे. ऐन पावसाळ्यात रस्ता आणि भुयारी मार्गाची पूर्णपणे वाट लागली असून विद्यार्थ्यांना शाळेत घेऊन जाणारी एस टी बस सेवा बंद पडली आहे. रेल्वे प्रशासनाने येत्या चार ते पाच दिवसात सेवा रस्त्यासह कॉन्क्रीट रस्ता तयार करून न दिल्यास रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा संतप्त ग्रामस्थ आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास श्रीरंग गोडसे यांच्यासह विवेक शिर्के, नितीन गोडसे, दीपक गोडसे, लक्ष्मण लवळे, नेताजी गोडसे, चंद्रकांत गोडसे, विठ्ठल गोडसे, लक्ष्मण गोडसे, सतीश गोडसे, नाना शिर्के, कोंडीराम चव्हाण, मानसिंगबुवा गोडसे, सुरेश फडतरे, मनोज गोडसे, सदाशिव गोडसे, शिवाजी बर्गे, वैभव गोडसे यांच्यासह ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी स्थानिक पत्रकारांना प्रत्यक्ष घटनास्थळी नेऊन वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली आणि रेल्वे प्रशासनाने केलेल्या अन्यायाचा पाढाच वाचला. वास्तविक पुणे मिरज रेल्वे मार्गामुळे गोडसेवाडीचे दोन भाग पडले असून शेतकऱ्यांची रेल्वे मार्गाच्या पूर्वेला आणि पश्चिमेला शेती आहे. यापूर्वी एकेरी रेल्वे मार्ग असताना भुयारी मार्ग तयार करून रस्ता तयार करण्यात आला होता. आता नव्याने रेल्वे मार्ग दुहेरीकरणाचे काम सुरू असून रेल्वे प्रशासन आणि ठेकेदार सेवा रस्त्यावरील अतिक्रमणे काढत नाही. त्याचबरोबर अत्यंत निकृष्ट दर्जाचा दुहेरी मार्ग तयार केला असून कॉन्क्रीट रस्त्याचा पत्ताच नाही. ज्यावेळी रेल्वे भूसंपादनाचे काम सुरू होते त्यावेळी रेल्वे प्रशासनाचे अधिकारी शेतकऱ्यांशी गोड बोलून तुम्हाला रस्ता करून देतो, कॉन्क्रीटचा चांगला रस्ता होईल, भुयारी मार्ग चांगला करतो असे सांगत होते. प्रत्यक्षात मात्र काम सुरू झाल्यानंतर रेल्वे प्रशासन आणि ठेकेदाराने मनमानीपणाने काम सुरू ठेवले असून सद्यस्थितीत ग्रामस्थांना या रस्त्यावरून वाहतूक करणे अवघड बनले आहे. एस टी महामंडळाने कोरेगाव गोडसेवाडी एस टी बस सेवा बंद केली असून विद्यार्थ्यांना आता पायपीट करत शाळा आणि महाविद्यालयात जावे लागत आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. रेल्वे प्रशासन मात्र याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असून ठेकेदार रात्रीच्या वेळी काम करून शेतकरी आणि ग्रामस्थांवर अन्याय करत आहेत. हे एकूणच रेल्वे प्रशासनाने येत्या चार ते पाच दिवसांमध्ये गोडसेवाडीतील प्रश्न न सोडवल्यास, त्याचबरोबर सेवा रस्त्यावरील अतिक्रमणे न काढल्यास आणि भुयारी मार्गासह कॉं सेवा रस्त्याचा दर्जेदारपणा तयार करून न दिल्यास रेल रोको आंदोलन केले जाईल असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे. सोमवारी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे आणि रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे पाटील यांची भेट घेऊन रेल्वे प्रशासनाने केलेल्या अन्यायाचा पाढा वाचणार आहे. त्यानंतर आंदोलनाची भूमिका ठरवली जाईल असा इशारा श्रीरंग गोडसे यांनी दिला आहे.
खाली धर, उचलून कशा धरतोय? हा, बस. जाऊ द्या पुढे.
आपला रस्ता तरी होईल ना आता वर अण्णा. अण्णा, रस्ता तरी होईल ना, बायका जातील तरी इकडून.
काय म्हणायचं? पण ती का आपली दुश्मनाची का? तिकडे घ्या, ह्यो ह्यो रस्ता इथं पूल आहे आणि पुढे पुढे या तसंच.
पलीकडे जाणारा मोरीतला रस्ता.
असा रस्ता आहे का त्या टर्कीपर्यंत जाणार आहे ह्यो रस्ता असा आणि कडनं गटार.
हात दाखवा, पाणी दाखवा, हा इकडचा बी पूल दाखवा.
हे पण दाखवा, हे हे बी घ्या, हे बंद झालं, हे पण बंद आहे म्हणून दाखवा.
हा
रस्ता रस्ता बंद आहे.
बघा, हे पूल दाखवा, हे ह्याच्यावर चढून शनिवार जरा दाखवा, म्हणजे हे कडेचा रस्ता इथे नाला इथे गावून येतो तुम्हाला. पाणी साठल्यावर पाऊस पडायला लागला की इतकं पाणी असतं गुडघाभर ह्याच्यातनं. बघा काय परिस्थिती. पण ती काय सांगितलं मग
झालं आमचं. आणि संपादनाच्या वेळेस आमची संपादनाच्या वेळी आमच्या अटी ज्या होत्या किंवा संपादन झालं तर रेल्वेच्या बाजूने आम्हाला किंवा ऊस सगळं करून बघा, ह्यो मुख्य रस्ता बंद आहे.
तो मुख्य रस्ता दाखवा.
हा बस
कुठं काय काय झालं? आले का तुम्ही? हे गाड्या काढा.
त्यांना नको द्यायला.
शांत.
नमस्कार.
नमस्कार, मी श्रीरंग धनाजी गोडसे, गोडसेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. रेल्वे भूसंपादनाच्या विषयी चर्चा. रेल्वे भूसंपादनाला कमीत कमी अठरा साली ब- रेल्वेचं आक्वाशन झालं. रेल्वेचं आक्वाशनापूर्वी आक्वाशन करीत असताना रेल्वे प्रशासनानं आम्हाला जी माहिती दिली होती त्यावेळी की काय नाही, रेल्वेचे आक्वाशन करून शनी त्यामध्ये चार मीटरचा रस्ता तुम्हाला बनवून दे देण्यात येईल म्हणून शनी, परंतु त्या पद्धतीवर काय कामकाज काय होत नाही. आज रोजी गावाची अशी परिस्थिती होऊन बसली आहे की गावात जाण्या येण्याचा सुद्धा मार्ग संपूर्ण बंद आहे. गाव दोन दोन बा दोन टप्प्यात विभागलं गेलेलं आहे. गावची अर्धी शेत जमीन पूर्वे बाजूला आहे, रेल्वेच्या पूर्वेला आहे आणि अर्धी जमीन रेल्वेच्या पश्चिम बाजूला आहे. परिस्थिती आज रोजी अशी आहे की गावातील लोकांना अक्षरशः रुळातून येणे जाणं करावं लागत आहे. तरी ह्या प्रशासनाला किंवा महसूल खात्याला वारंवार पत्रव्यवहार करून त्यांनी आमच्याशी काही आमचं काहीही म्हणणं ऐकून घेतलेलं नाही. तेव्हा आज रोजीपासून आम्ही रेल्वे रेल्वेचं काम बंद करून त्यांनी आम्ही आज रोजी रेल्वेला असा इशारा देतो की जर का हे काम जर पूर्ण नाही केलं तर आम्ही रेल रोको करण्याचा इशारा देत आहे, एवढं बोलतो.
अ, माझे नाव विवेक शिर्के, मौजे गोडशेवाडीतील रहिवासी. आमच्या ज्यावेळेस भूसंपादन झालं गोडशेवाडी गावाचं, त्यावेळी रेल्वे प्रशासन आणि महसूल विभाग यांच्याशी अ, संगनमताने की आम्हाला सर्व्हिस रोड, त्याच्यानंतर ज्या काही मूलभूत आहेत गोष्टी रेल्वेच्या बाजूने फिनिशिंग, गावजवळ असल्यामुळे गावाच्या बाजूला फिनिशिंग हवं असं देतो म्हटले. त्याच्यानंतर आता आता वस्तुस्थिती अशी आहे, त्यापैकी एकही आमचं कंप्लीट केलेलं नाही मूलभूत गोष्ट. त्याच्यामुळे गावचे आता मुख्य रस्ता दोन्ही बंद झालेले आहेत. वयस्कर लोक आहेत, त्याच्यानंतर आता शाळेत जाणाऱ्या मुलं देखील आहेत, त्यामुळे आता येणारी बससुद्धा बंद झाली गावाला येणारी. त्याच्यामुळे याच्यावरूनच समजून जावा की गावाची पूर्ण मुख्य रहदारी किंवा सगळं ठप्प झालेलं आहे. शेती, वाहतूक या सगळ्याच गोष्टी बंद झालेल्या. आणि आता वस्तुस्थिती अशी आहे की रुळावरून लोकांना ये जा करावी लागेल, त्यामध्ये मनुष्य आणि किंवा असे बरेचसे आमच्या गावातली झालेले आहे. त्याच्यानंतर आत- आता जे अ, रेल्वे रुळाचं काम चालू आहे त्याच्यामध्ये आता त्यांनी हा दोन तीन ब्रिज झाले.
तीन पूल झाले,
त्याच्यानंतर जे ब्रिज झाले त्यात सुद्धा अ, बाजूने नाला वगैरे काय काढलेलं नाही, पाण्याची काय सोय केलेली नाही आहे त्यांनी. तर त्याच्यानंतर अ, पाऊस जर पडला तर भरपूर म्हणजे रस्ता बंदच होतोय, तिथून काय जाण्या येण्याचं काय अ, वस्तू.
कंबरभर पाणी
राहिलेली नाही आहे तिथं. त्याच्यानंतर आता रस्ता हे झाल्यामुळं कॅनॉलपासून आम्हाला इकडे वरती सर्व्हिस रोड आहे रेल्वेच्या ह्याच्यापर्यंत, तो सुद्धा बंद झाला. मग आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला महसूल विभागाशी, रेल्वे प्रशासनाशी, पण काही आम्हाला त्याचं ठोस अं, आम्हाला आश्वासन वगैरे काही मिळालेलं नाही. त्यामुळे आमच्या गावानं ठरवलं, जर काय तर आमच्या जर ह्या गोष्टी कंप्लीट नाही झाल्या तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल आणि रेल्वे प्रशासन आणि महसूल विभागाला खडखडून जागं केलं जाईल. त्याच्यामुळं अं, त्यांनी दक्षता घ्यावी आता.
नाही काय ऐकलं तर रेल रोको कर.
आणि जर असं काही नाही झालं तर मग रेल रोको वगैरे असे आंदोलन आम्हाला करावं लागेल मोठ्या प्रमाणात. त्याच्यामुळे काहीतरी आमच्या गावासाठी अ, मार्ग निघेल.
थांबा, गाडी येऊ द्या, गाडी सुद्धा मग परत दिसेल. हा, माझी काठी बी दावा.
इकडे का तू नाही ह्याच्यात?
हे मी काढायला चालू केले कशाला? रेल्वे दिसू द्या, रेल्वे दिसू द्या. त्याचाही फोटो घ्या इकडे, म्हणजे ती कुठनं काढायची ती दावा, इकडचं दावला.